एकदा कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि देवी पार्वती शांत गंगेच्या प्रवाहाजवळ बसले होते. वातावरण निर्मळ होते, पण पार्वतीच्या मनात एक गहन प्रश्न घोळत होता. त्यांनी भगवान शंकरांकडे पाहिले आणि विचारले, नाथ, जगात अनेक प्रकारची पापे होतात. काही क्षम्य असतात, काही अक्षम्य. पण हे कोण ठरवतं की कुठलं पाप छोटं आणि कुठलं मोठं? भगवान शंकर मंद हसले. त्यांच्या नेत्रांमध्ये करुणा आणि गंभीरता होती. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, देवी, पाप तीन प्रकारची असतात. काही अनवधानाने घडतात, काही जाणीवपूर्वक, तर काही इतकी भयंकर असतात की त्याला क्षमा नाही. ह्या तीन प्रकारांमुळे कुणी साधू बनतो, कुणी पापी आणि कुणी अधर्मी राक्षस. पहिलं, अनवधानाने घडलेलं पाप करणारा क्षमेचा अधिकारी असतो. भगवान शंकर म्हणाले, जीवनात काही वेळा पाप अनवधानाने घडतात. मनुष्याच्या अज्ञानामुळे किंवा परिस्थितीमुळे तो चुकीचे कर्म करतो. पण जर त्या पापाची जाणीव झाली आणि तो मनापासून पश्चाताप करून क्षमा मागतो, तर ते पाप नष्ट होऊ शकते. उदाहरण द्यायचं झालंच तर जर एखाद्या व्यक्तीने अज्ञानाने किंवा चुकून कोणाला तरी दुखावलं, कोणाचा अपमान केला किंवा नियम मोडला, पण नंतर त्याला आपली चूक उमगली आणि तो प्रायश्चित घेत असेल, तर तो पवित्र होऊ शकतो. देवी, सत्य आणि क्षमा स्वीकारणाऱ्याला मार्ग सापडतो. दुसरं पाप, कुकर्म. कुकर्म करणाऱ्याला काही वेळा क्षमा मिळू शकते. भगवान शंकर पुढे म्हणाले, काही पापे जाणीवपूर्वक घडतात. मनुष्याला चांगले वाईट याची जाणीव असते, पण तरीही तो पापमार्गावर जातो. मात्र जर त्याने वेळेत पश्चाताप केला तर तो त्याच्या चुकीतून मुक्त होऊ शकतो. म्हणजेच जर कोणी क्रोध, लोभ किंवा ईर्ष्येचे पालन करत असेल, पण नंतर हृदयातून त्याने प्रायश्चित घेतले, आपली चूक मान्य केली आणि योग्य मार्गाने परतला, तर त्याला क्षमा मिळू शकते. अर्थात जो चुकून जाणीवपूर्वक चुकीच्या मार्गावर गेला, पण तो परत यायला तयार असेल, तर त्याला ती संधी मिळते. आता तिसरे पाप, जे महापाप आहे, ज्याला कोणतीही क्षमा नाही. भगवान शंकर गंभीर होत म्हणाले, काही पापे अशी असतात ज्यांना कोणतीही क्षमा नसते. ज्या पापांनी केवळ एक व्यक्ती नाही, तर संपूर्ण समाज, धर्म, सृष्टी यांचा नाश होतो. ते महापाप ठरते. अशा व्यक्तीला कितीही प्रायश्चित केले तरी त्याच्या पापांची तीव्रता कमी होत नाही. पार्वती म्हणाल्या, नाथ, असं कोणतं पाप आहे जे कधीही क्षम्य होत नाही?
भगवान शंकर गंभीर स्वरात उत्तरले, परस्त्री हरण, विश्वासघात आणि स्त्री अपमान हे असे पाप आहेत ज्यामुळे संपूर्ण समाज दूषित होतो आणि अधर्म वाढतो. म्हणूनच रावणाचे पाप अक्षम्य होते. भगवान शंकरांनी रावणाची katha सांगितली. रावण अत्यंत विद्वान होता. त्याने चारही वेद, उपनिषदे आत्मसात केली होती, पण तो अहंकाराने ग्रासलेला होता. त्याला वाटत होतं की त्याच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही. त्याने कित्येक राजांची राज्ये जिंकली, देवांवरही विजय मिळवला, पण शेवटी त्याचा अहंकारच त्याच्या विनाशाचे कारण ठरला. जेव्हा त्याने सीतेचे अपहरण केले तेव्हा तो केवळ एका स्त्रीवर अन्याय करत नव्हता, तर तो धर्माच्या विरुद्ध उभा राहत होता. त्याने साधूचा वेश घेतला होता आणि सीतेचा विश्वासघात केला. ही एक अत्यंत नीच कृती होती. रावणाने तीन अक्षम्य गोष्टी केल्या. एक, स्त्रीचा अपमान, परस्त्रीवर वाईट नजर टाकली. दोन, विश्वासघात, साधूच्या वेशात येऊन सीतेला फसवलं. तीन, अहंकार, स्वतःला सर्वश्रेष्ठ समजलं आणि अधर्माला साथ दिली. पण नाथ, जर त्याने पश्चाताप केला असता तर त्याला क्षमा मिळाली असती का? भगवान शंकर गंभीर स्वरात म्हणाले, देवी, क्षमा त्यालाच मिळते जो आपल्या चुकीची जाणीव ठेवतो. पण रावण शेवटच्या क्षणापर्यंत स्वतःला योग्य समजत राहिला. तो श्रीरामांकडे सीतेला परत देऊ शकला असता, पण त्याने अहंकार सोडला नाही. म्हणूनच तो स्वतःच्याच विनाशाला कारणीभूत ठरला. याचा अर्थ भक्तीपेक्षा कर्म अधिक महत्त्वाचे आहे. भगवान शंकर स्मित करत म्हणाले, हो देवी, फक्त मंत्र जपून किंवा तपश्चर्या करून कोणीही पवित्र होत नाही. त्याचे आचरण शुद्ध असेल तरच त्याला मुक्ती मिळते. रावणाच्या भक्तीमध्ये अहंकार होता, म्हणूनच त्याला मोक्ष मिळू शकला नाही. भगवान, मला हे समजले की अनवधानाने घडलेले पाप पश्चातापाने त्यात क्षमा मिळते. कुकर्म केले असेल आणि पश्चाताप घेतल्यास काही वेळा माफी मिळते, पण महापाप केले असेल, जिथे पश्चातापाचं दार बंद होतं तिथे क्षमेचा मार्ग नसतो. होय देवी, रावणाचे पतन हे त्याच्या महापापामुळेच झाले. म्हणूनच अहंकार, अधर्म आणि परस्त्रीहरण यांना नेहमीच टाळले पाहिजे. पार्वतीने हे ऐकून समाधानाने भगवान शंकरांच्या चरणांना स्पर्श केला आणि कैलास पर्वतावर धर्माचा हा महान संदेश गुंजू लागला. हर हर Mahadev.